काकड आरती ब्रह्म चैतन्यनाथा, स्वामी चैतन्यनाथा. प्रेमानंदे सद्गुरु चरणी, प्रेमानंदे सद्गुरु चरणी ठेविला माथा.
श्रीराम. साधक हो, सध्या आपण सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे शिष्य परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे लिखित श्रीमहाराजांनी बाबांना असे घडविले या आठवणी स्वरूपातील पुस्तकाचा आस्वाद घेत आहोत. तसेच रविवारी श्री महाराजांच्या काही भक्तांचे अनुभव ऐकणार आहोत. परमपूज्य श्री बापूसाहेब मराठे सांगतात. केशवराव म्हणाले, काय सांगू, गौरव करायचा म्हणजे मुंबईला एक मद्रासी गृहस्थ होते. तामिळनाडूकडचे होते. कुठेतरी नोकरीला होते, पण योगाचा अभ्यास जबरा होता. मुंबईत खूप दिवस राहिल्यामुळे त्यांना उत्तम मराठी येत असे. त्यांचा योगाचा अभ्यास इतका चांगला झाला की सूक्ष्म देहाने ते मंगळावर जाऊन येऊ शकत होते. जर असा योगाचा अभ्यास बरोबर जमला तर माणसाला अजून असं सूक्ष्मदेहाने मंगळावर जाऊन येता येतं. आणि पुढे काय व्हायचं? ते मंगळावर जात असत, पण पुन्हा या वलयात येताना त्यांना सहज जमत नसे, फार त्रास व्हायचा. पुन्हा या वलयात सहज येता यायचं नाही. पण हा त्रास कशाने होतो हे त्यांना उमजेना. तेव्हा त्यांची अशी इच्छा होती की मला या बाबतीत कोण मार्गदर्शन करील? मला परत पृथ्वीच्या वलयात येता येत नाही, यात मार्गदर्शन कोण करील? म्हणून त्यांनी भगवंताकडे टाहो फोडला. मोठा साधकच असला पाहिजे. त्याला एवढंच मार्गदर्शन झालं की तुला एक ज्योत दिसेल आणि ती ज्योत जाईल तिथे तू जा, म्हणजे तुला तिथे उत्तर मिळेल. त्यांच्या टाहो फोडण्याला हे उत्तर आलं आणि लगेच निळी ज्योत त्यांच्यासमोर उभी राहिली. आणि काय सांगितलं होतं की निळी ज्योत जिथे जाईल तिथे तू जा, म्हणजे तिथे तुला उत्तर मिळेल. तशी ती निळी ज्योत समोर आली आणि हा तिच्यामागे जायला लागला. आणि पुढे जाता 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 ती निळी ज्योत आली कुठे? तर माझ्या खोलीपर्यंत आली की हो. अरे काय म्हणावं काय? महाराजांनी मला काय चढवला? मी कोण किस झाड की पत्ती? तो केवढा माणूस आणि ती निळी ज्योत माझ्यापर्यंत आली. ती निळी ज्योत घेऊन तो गृहस्थ माझ्याकडे आला. माझी काही ओळख नाही, काही नाही. आणि त्याने मला हे सर्व सांगितलं की मी निळ्या ज्योतीमागे आलेलो आहे. मी काय असा लुंगासुंगा नाही. मला सर्व हकीकत त्याने सांगितली. म्हणाला, माझी ही अडचण आहे आणि तुम्हाला याचं उत्तर माहीत आहे असं भगवंताने सांगितलंय, तेव्हा याचं उत्तर द्या.
मी म्हणालो, अहो मला पद्मासनसुद्धा घालता येत नाही. तर तो म्हणतो, काय सांगताय काय तुम्ही हे? केशवराव जे सांगतायत ते त्यांना पटत नव्हतं. त्यांचं म्हणणं, निळी ज्योत म्हणजे तुम्हाला येतच आहे, तुम्हाला मला सांगायचं नाही, असं तो गृहस्थ म्हणत होता. केशवराव म्हणाले, अहो नाही हो, योगाचा माझा काहीही अभ्यास नाही, मला काहीही माहीत नाही, योगासनसुद्धा मला नीट माहीत नाही. ते गृहस्थ म्हणाले, मला काही माहीत नाही ते, मला याचं उत्तर पाहिजे. केशवराव म्हणाले, आहे याचं उत्तर, आपण खाली महाराजांकडे जाऊया. हे उत्तर होतं. अहो महाराजांना लीला घडवून आणायची होती, कसं मोठेपण द्यायचं? हे असं म्हणून मग तो गृहस्थ आणि केशवरावजी महाराजांकडे खाली भेटायला आले आणि केशवरावजींनी त्यांची ओळख करून दिली. हे असे असे, ती निळी ज्योत आणि हे मंगळावर जातात आणि परत येतात. परत येताना सहजी वलयात येता येत नाही, याच्याकरिता यांना खुलासा पाहिजे. असं म्हटल्यावर महाराजांनी काय गंमत केली. पृथ्वीपासून निघाल्यापासून मंगळावर पोहोचेपर्यंत काय दृश्य असतं, कोणकोणती स्टेशन लागतात याचं रसभरीत वर्णन केलं. केशवराव म्हणाले, धन्य झालो, काय माझा गुरु आहे, काय मला ऐकायला मिळालं, कसला तोडीचा गुरु आहे, काही वाद आहे का? सर्वज्ञता सर्वज्ञता म्हणजे काय? असं काही ते बहारदार वर्णन झाल्यावर तो इतका खुश झाला. त्याला ती स्टेशनं लागत होती ना, तो त्या वाटेने जात असल्यामुळे ते वर्णन त्याला फार आवडलं आणि गाडी जाते म्हटल्यावर अशी त्याची खात्री झाली. त्यामुळे तो इतका काही खुश झाला की ज्योतींनी अगदी बरोबर काम केलं असं त्याला वाटलं. आणि पुढे मग महाराजांनी सांगितलं, तुम्हाला सांगू का, तुमच्या कुंभकात दोष होतोय, तुम्हाला कुंभक जमत नाही म्हणून तुम्हाला येताना त्रास होतो. त्या कुंभकात तुम्ही अशी अशी सुधारणा करा, तुम्हाला बरोबर पुन्हा या सृष्टीच्या वलयात येता येईल आणि तुमचा हा जो त्रास आहे तो निघून जाईल, असं त्या कुंभकाचं सांगितलं. केशवरावजी म्हणाले, काय आमचे महाराज आहेत, धन्य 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 झालो. पुढे महाराज त्याला म्हणाले, ते वेगळं, एक सांगू का, हे जे तुम्हाला साधलं ना, म्हणजे काही विशेष साधलं असं अजिबात समजू नका. हे काहीच नाही, हा गारुड्याचा खेळ आहे, याला फार महत्त्व देऊ नका. याचा अर्थ एवढाच की तुमचं चित्त पुष्कळसं शुद्ध झालेलं आहे, तुमचं तनुस्थान शुद्ध झालेलं आहे, तेव्हा तुम्ही याच्यापुढे या भानगडीत पडू नका.
तुम्ही भगवंताचं नाम घ्यायला लागा आणि ते घेतलंत की मग तुम्हाला अंतर थोडं आहे. पण ते नाही घेतलंत आणि एवढंच करत बसलात तर हा गारुड्याचा डोंबाऱ्याचा खेळ जन्मभर तुम्हाला करावा लागेल. याने काही भारावून जाऊ नका. काही विशेष नाही यात. माझं नाम जिथे भगवंत भेटतो तिथे. मंगळ कसला आलाय? माझं नाम माझ्या माणसाला जिथे भगवंत करतं तो माणूस भगवंतरूप होतो. तिथे मंगळ आणि हे ग्रह कसले घेऊन बसता? तेव्हा नाम घ्या आणि या भानगडीत फारसं पडू नका, असं चक्क त्याला सांगितलं. केशवराव म्हणाले, मला एवढा काही बोध झाला. माझा भाग नाममात्र होता, पण केवढं कळलं हे! आणि असा माझा गौरव केला. असो. साधकहो, वैराग्य आल्याशिवाय भगवतभेट नाही. जसं दृश्याचं भान जायला पाहिजे तसंच वैराग्य आलं पाहिजे. श्रीमहाराजांनी परमपूज्य श्री बाबांना वैराग्य कसं आणून दिलं याचे प्रसंग आपण पुढील भागात ऐकणार आहोत. श्रीराम समर्थ. आपल्यातील कोणा श्रींच्या भक्तांना श्रींचे काही अनुभव आले असतील तर कृपया आपण मला ते nine four two two eight four three two five three अथवा सुनील दादांच्या nine eight nine two six zero eight four zero one या व्हॉट्सअप नंबरवर कळवावेत अशी नम्र विनंती. श्रीराम समर्थ.